श्री स्वामी समर्थ. हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरतालिका व्रत भगवान शंकर आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हरिता म्हणजे जिला नेले ती आणि लिका म्हणजे सखी. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिची सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून या व्रताला हरतालिका असे म्हणतात आणि भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हे व्रत पाळले जाते. सर्व व्रतांपैकी अत्यंत कठीण व्रत आणि अत्यंत सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे हे हरतालिका व्रत. हरतालिका व्रत हे निर्जला केले जाते, परंतु प्रत्येकाला काहीही न खाता पिता व्रत करणे शक्य होत नाही. अशा वेळेला आपण कमीत कमी पदार्थ खाऊन हे व्रत पूर्ण करू शकतो. हरतालिका व्रताचा उपवास केला जातो. हा उपवास करताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ हे चुकूनही खायचे नाहीत, तसेच उपवास सोडताना आपण काही पदार्थ कटाक्षाने टाळायचे आहेत आणि हा उपवास कधी सोडला जातो, कसा सोडला जातो, उपवास सोडण्याचे सुद्धा काही नियम आहेत, अशी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. हरतालिका व्रत हे कोण करू शकते? तर सौभाग्यवती स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि खास करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करू शकतात. याचप्रमाणे कुमारिकासुद्धा मनासारखा जोडीदार मिळावा, शंकरांसारखा आपल्यालासुद्धा नवरा मिळावा आणि आपल्यालासुद्धा वैवाहिक सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून कुमारिकासुद्धा हे व्रत करू शकतात. तसेच विधवासुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी आणि शिवांची आराधना म्हणून हे व्रत करू शकतात. हरतालिकेची आपण या दिवशी पूजा करत असतो आणि हरतालिकेची पूजा करेपर्यंत आपल्याला काहीही खायचं प्यायचं नाही. हरतालिकेची पूजा केल्यानंतरच आपण उपवासाचे काही पदार्थ हे खाऊ शकतो. तर या उपवासाला आपण काय खाऊ शकतो? बरेच जण काय करतात, ज्या महिला आहेत तर त्या हरतालिका व्रत करत असताना तिखट मीठ खात नाहीत किंवा कोणताही शंकराचा उपवास करताना तिखट मीठ खात नाहीत, तर अळणी पदार्थ खातात. आता हा उपवास जो आहे तर तो अन्न पाणी न घेता करावा असे सांगितलेले आहे, परंतु हे शक्य होत नाही, कारण त्यामुळे तब्येतीच्या तक्रारी उद्भवू शकतात, आपले आरोग्य बिघडू शकते. त्यामुळे ज्यांना तिखट मीठ खायचं नाही तर अशा ज्या महिला आहेत तर त्या मग फळे खाऊ शकतात किंवा गोड पदार्थ खाऊ शकतात. खजूर, शेंगदाण्याचे लाडू किंवा ड्रायफ्रूट्स, अगदी साबुदाणा खिचडी जरी खायची असेल तरीसुद्धा ती अळणी खाल्ली जाते. चहा, दूध, दुधाचे पदार्थ, तर असे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते आपण या उपवासाला खाऊ शकतो. ज्यांना तिखट मीठ न खाता अळणी उपवास करायचा आहे तर त्यांनी फळे आणि गोड पदार्थ अवश्य खावेत आणि ज्यांना तिखट मीठ खायचं आहे तर त्यांनी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवली तरीसुद्धा चालते. फक्त आपण उपवासाचे जे पदार्थ बनवतो तर त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे.
तसेच आपण जी फळे खातो तर यामध्ये आपण केळी, सफरचंद, पेरू अशी फळे खाऊ शकतो आणि काही फळे जी आहेत तर ती मात्र अजिबात खायची नाहीत. तर ती कोणती फळे, तर हे सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. आता या उपवासाला जरी आपण उपवासाचे पदार्थ खात असलो तरीसुद्धा भगर जी आहे तर ती खाल्ली जात नाही, म्हणजे वरीचा भात. कारण महादेवांच्या कोणत्याच उपवासाला, मग महाशिवरात्री असेल किंवा श्रावणी सोमवार असतील तर या उपवासाला वरी जी आहे तर ती खात नाहीत. परंतु भागानुसार ही पद्धत वेगळी आहे. काही भागांमध्ये हरतालिका व्रताला वरी जी आहे तर ती खाल्ली जाते किंवा महादेवांचे उपवास करताना वरी जी आहे तर ती खातात, तर काही भागामध्ये खात नाहीत. आपल्याला आपल्या भागानुसार भगर जी आहे तर ती खायची असेल तर आपण खाऊ शकतो आणि जरी खायची नसेल तरी नाही खाल्ली तरी चालेल. त्याचप्रमाणे जेव्हा आपण फळे खातो तर यामध्ये जांभूळ, चिंच, फणस ही जी फळे आहेत तर ती उपवासाला चालत नाहीत. तसेच रेडीमेड ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे घेणेसुद्धा टाळायचे आहे आणि शक्यतो बाहेर खाणेसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. उपवासाचे पदार्थ बाहेरचे न खाता आपल्याला घरीच बनवून ते खायचे आहेत. आता कोणाचंही उष्ट आपल्याला या उपवासाला खायचे नाही आणि आपले उष्टे कोणालाही द्यायचे नाही. अगदी लहान बाळ घरामध्ये असेल आणि त्याचं उष्ट राहिलं, अगदी तो उपवासाचा पदार्थ असला तरीसुद्धा आपण खाऊ नये. आपण जो काही उपवास करतो याचं पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. बऱ्याच महिला सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत कडक व्रत करतात, म्हणजे काहीही खात पीत नाहीत. आपल्याला जसे जमेल आपल्या तब्येतीला सांभाळून आपल्याला हे व्रत करायचे आहे. तसेच या दिवशी आपले व्रत असते आणि इतर जे आपल्या घरातील पुरुष आहेत तर त्यांच्यासाठी आपण जेवण बनवताना तामसिक अन्न शिजवायचं नाही, म्हणजे मांसाहार असेल किंवा भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर असेल, तामसिक अन्नपदार्थ इतर असतील तर हे अजिबात आपल्याला घरामध्ये शिजवायचे नाहीत. आता आपण हा उपवास जो करतो तर तो कधी सोडला जातो, तर हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. तसेच आपण कोणतेही व्रत उपवास करताना चुकूनही काळ्या रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करू नयेत. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण जी हरतालिकेची पूजा मांडलेली असते तर त्याची उत्तर पूजा करून ती पूजा विसर्जन करून गाईला घास देऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि हा उपवास सोडताना आवर्जून काकडी जी आहे तर ती खायची आहे. थोडीशी का होईना, आपल्याला जरी काकडी आवडत नसली तरीसुद्धा एक घास जो आहे तर तो काकडीचा खायचा आहे. आता परंतु आपल्याला काकडी जर मिळालीच नाही तर आपण इतरही सात्विक जेवण जे आहे तर ते जेवून उपवास सोडू शकतो. आता हा जो उपवास सोडला जातो तर त्या दिवशी असते ती म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून आपण हरतालिकेची जी पूजा केलेली असते तर त्याला कानावल्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि हाच नैवेद्य प्रसाद म्हणून खाऊन सुद्धा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आता काही भागांमध्ये गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा आपल्या घरामध्ये जर होत असेल तर ती प्राणप्रतिष्ठा होईपर्यंत हा उपवास सोडत नाहीत. गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर म्हणजे गणपती बसल्यानंतरच हा हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आपण काकडी खाऊन हा उपवास सोडू शकतो, कानावले खाऊन हा उपवास सोडू शकतो किंवा आपण इतर कोणतंही सात्विक अन्न खाऊन हे उपवास जो आहे तर तो सोडू शकतो. जसं की वरण भात, मोदक असे पदार्थ, गोडाचा एखादा पदार्थ आपण बनवू शकतो किंवा भाजी पोळी खाऊन सुद्धा हा उपवास सोडू शकतो. फक्त उपवास सोडताना आपण ज्या काही भाज्या बनवणार आहोत यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही, मसालेदार पदार्थ किंवा आंबट पदार्थ खाणे टाळायचं आहे, शिळे अन्न खायचं नाही आणि चुकूनही या दिवशी मांसाहार जो आहे तर तो खायचा नाही. मांसाहार तामसिक अन्न मानले जाते, त्यामुळे अंडी, मांस, मटण हा जो मांसाहार आहे तर तो पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. बटाटा हा पचायला जड असतो म्हणून बटाटासुद्धा वर्ज्य करावा असे सांगितलेले आहे. तसेच आपल्याला कॉफी पिणे जे आहे तर ते टाळायचं आहे, कारण यामुळे काय होतं तर शरीरातील आम्ल पातळी जी आहे तर ती वाढू शकते आणि मग आपल्या छातीमध्ये जळजळ होऊ शकते, आपल्याला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. आपण जेव्हा उपवास सोडतो तर उपवास सोडण्या अगोदर आपल्याला 20 मिनिटे काय करायचं आहे तर एक ग्लास कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे. यामुळे पोटाचा pH आपला सामान्य राहतो आणि आपण उपवासामुळे जे उपाशी असतो तर एकाच वेळेला जड अन्न जेव्हा आपण खातो तर त्यावेळेला आपली तब्येत बिघडू शकते. त्यामुळे उपवास सोडण्या अगोदर 20 मिनिटे घोट घोट करत आपल्याला एक ग्लासभर कोमट लिंबू पाणी प्यायचं आहे. उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियम जे आहेत तर ते पाळायचे आहेत, जसं की आंघोळ न करता आपल्याला उपवास सोडायचा नाही. तसेच हरतालिकेची जी पूजा आहे तर त्याची उत्तरपूजा करूनच उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना कोणाशीही विनाकारण बोलू नये, मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये महादेवांचं आणि माता पार्वतीचं स्मरण आपल्याला करत हा उपवास सोडायचा आहे. एकदा उपवास सोडायला बसल्यावर मध्येच उठायचं नाही आणि उपवास सोडला आपण की त्यानंतर किमान तासभर तरी काहीही खायचं प्यायचं नाही. उपवास सोडायला आपण जे जेवण घेणार आहोत तर ते आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच घ्यायचं आहे. ताटामध्ये अन्न आपल्याला शिल्लक राहील असं वाढून अजिबात घ्यायचं नाही. मोबाईलवरती बघत किंवा TV बघत उपवास सोडायचा नाही.